एक उडाली ठिणगी, लाख पेटल्या मशाली, अन स्वराज्याच्या संकल्पाची नवी पहाट ही झाली.
जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ.
दिव्य पराक्रमाने या केला महाराष्ट्र चिरायू, दिव्य पराक्रमाने या केला महाराष्ट्र चिरायू. जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ.
राजमाता जिजाऊ, राजमाता जिजाऊ, राजमाता जिजाऊ, राजमाता जिजाऊ.
जय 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 जिजाऊ, जय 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 जिजाऊ.
जाहीर निमंत्रण, जाहीर निमंत्रण, जाहीर निमंत्रण. जय जिजाऊ. आर्वी नगरीतील सन्माननीय नागरिक तथा सर्व पक्षीय व धार्मिक क्षेत्रीय संघटना तसेच लोककल्याणकारी विचारांचा वसा घेतलेल्या सामाजिक संघटना तथा पदाधिकारी असलेल्या सर्व बंधू आणि भगिनींना कळविण्यात येत आहे की मराठा सेवा संघ महाराष्ट्र राज्यद्वारा आयोजित मराठा जोडो अभियानांतर्गत शहाजी राजे मालोजी भोसले यांच्या 18 मार्च 2025 जयंती दिनापासून त्यांचे जन्मस्थळ असलेल्या संभाजीनगर जिल्ह्यातील वेरूळ येथील भोसलेवाडीपासून जिजाऊ रथयात्रेचे प्रस्थान झालेले आहे. या रथयात्रेचा ऐतिहासिक लाल महाल पुणे या ठिकाणी समारोप होतो आहे. 45 दिवसांच्या या जिजाऊ रथयात्रेत महाराष्ट्र राज्याच्या मराठा सेवा संघातील मातब्बर पुढारी, प्रबोधनकार, लेखक व जिजाऊ ब्रिगेडच्या महिला पदाधिकारी असे एकूण 50 मावळे सहभागी असून ही जिजाऊ रथयात्रा मजल दर मजल करीत प्रत्येक जिल्ह्यातून मार्गक्रमण करीत आहे. शहराशहरात हजारोंच्या संख्येनं लोक उपस्थित राहून या जिजाऊ रथयात्रेचं शिवस्वागत करतायत. राजमाता जिजाऊ विदर्भ कन्या असून त्यांच्याबद्दल भारतीय उपखंडात अबालवृद्धांच्या मनामनात अतीव प्रेम आणि आदरभाव आहे. त्यांचे ते प्रेरणास्त्रोत आहे.
राजमाता जिजाऊ अस्मितेसाठी जय जिजाऊच्या एकाच ललकारीनं देशात मराठा सेवा संघाच्या तमाम फौजा एकवटण्याचं बळ संघटनेत निर्माण झालेलं आहे. 35 वर्षांपासून संभाजी ब्रिगेड व जिजाऊ ब्रिगेड सारख्या 33 धुरंधर ब्रिगेडी फौजा भारतीय समाजाच्या रक्षणार्थ मराठा सेवा संघानं उभ्या केल्या आहेत. देशात अलीकडच्या काळात सातत्यानं संत महात्म्यांचा, महापुरुषांचा वारंवार होणाऱ्या अवमानावर अंकुश लावून अशा विकृतीचे उच्चाटन व्हावे म्हणून मराठा जोडो अभियानांतर्गत राज्यभर जिजाऊ रथयात्रेचे अभियान सुरू करण्यात आलेले आहे. देशात हिंदू मुस्लिम ऐक्याची भावना वाढीस लागावी, संविधानिक मूल्यांचा जागर व्हावा, मानवी मूल्यांची निगा राखून अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे मूल्य मनामनात रुजावे म्हणून गुरुवार दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी आर्वी नगरीत आगमन होत असलेल्या जिजाऊ रथयात्रेच्या शिवस्वागतासाठी सर्व पक्षीय, क्षेत्रीय व सामाजिक संघटनांना मराठा सेवा संघ व सर्व कक्षांच्या वतीनं जाहीर निमंत्रण देण्यात येत आहे. आर्वी नगरीतील सर्व सन्माननीय बंधू भगिनींनी गुरुवार दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी सकाळी ठीक 9 वाजता शिलाराम मंगलम मध्ये उपस्थित राहावे ही नम्र विनंती. कार्यक्रम पत्रिका. जिजाऊ रथयात्रेचे आगमन गुरुवार दिनांक 17 एप्रिल 2025 ला सकाळी ठीक 10 वाजता. ठिकाण शिलाराम मंगलम, तळेगाव रोड, आर्वी, जिल्हा वर्धा. जिजाऊ रथयात्रेच्या शिवस्वागतासाठी नागरिकांनी उपस्थित राहण्याची वेळ सकाळी ठीक 9 वाजता. उपस्थित नागरिकांसाठी अल्पोपहार व चहा पाण्याची वेळ सकाळी 9 ते 10. शिवस्वागत समारंभ शिलाराम मंगलम प्रवेशद्वाराच्या आत मोकळ्या जागेत सर्व पक्षीय, क्षेत्रीय व सामाजिक संघटनांतर्फे शिवस्वागत. वेळ 10 ते 10:30. प्रबोधन सभा शिलाराम मंगलम वरचा कक्ष येथे माननीय शिवश्री सौरभ दादा पुरुषोत्तमजी खेडेकर, मुख्य संयोजक, जिजाऊ रथयात्रा महाराष्ट्र राज्य, सकाळी 10:30 ते 11 पर्यंत. जिजाऊ रथयात्रा बाईक रॅलीसह छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे प्रस्थान. शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याला हारार्पण व जयघोष. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून जिजाऊ रथयात्रेचे बाईक रॅलीसह कौंडण्यपूरकडे प्रस्थान. आर्वीवरून स्थानिक बाईक रॅली कौंडण्यपूरवरून परत. धन्यवाद. आयोजक मराठा सेवा संघ तथा सर्व कक्ष, आर्वी, जिल्हा वर्धा. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक उडाली ठिणगी, लाख पेटल्या मशाली, अन स्वराज्याच्या संकल्पाची नवी पहाट ही झाली.
जय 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 जिजाऊ. जय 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 जिजाऊ. जय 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 जिजाऊ.
दिव्य पराक्रमाने या केला महाराष्ट्र चिरायू. दिव्य पराक्रमाने या केला महाराष्ट्र चिरायू. जय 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 जिजाऊ. जय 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 जिजाऊ. जय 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 जिजाऊ.
राजमाता जिजाऊ, राजमाता जिजाऊ, राजमाता जिजाऊ, राजमाता जिजाऊ.
जय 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 जिजाऊ. जय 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 जिजाऊ.